आहे. आता मला प्रश्न हा पडतो, हा बाबा जर आंबेडकरी चळवळीचा आहे म्हणून सांगतो, मी जर संघर्ष योद्धा आहे म्हणून सांगतो, आणि जर बोलतो की मी खूप अन्याय अत्याचार जिथं होईल तिथं आम्ही जाईल अशा प्रकारची भाषा करतो, त्या माणसाला काय गरज पडली या मराठ्या लो मराठा मोर्चाच्या आरक्षणाच्या मनोज जरांगेच्या टीमचा प्रवक्ता बनायचं?
चिंगपॉंग जापानीज तोंडाच्या, तुझ्या गांडीत दम असल तर भेट म्हणाव. अमोल मिटकरीच्या गांडीमागे फिरणाऱ्या आता प्रसिद्धीसाठी आमच्या नेत्याचं नाव घेतोय. अजित पवारने तुकडा टाकला नाही त्यावर बोल. अजित पवारच्या हस्तका आता स्वाभिमानाच्या गप्पा मारतोय. अरे तुझी अवकात काय? प्रसिद्धीसाठी तू बोलतोय काय? विसरलात का साल्या? मुंबईत तुला पॅन्थर सेनेचं कोणचं पद दिलं होतं? दीपक भाई केदार तुझा बाप आहे आणि ते तुझ्या दोन्ही बापाच्या भरवशावर उड्या मारतोय. ते दोन्ही बाप दीपक भाई केदार यांना नमन करतात. तू ज्यांच्याकडून बोट वर करून बोलण्याचा शिकलाय त्यांना शिकवतो काय? हा, अवकातीत राहा. यावर्षी तोंड वर करशील, दीपक भाई केदार यांचं नाव घेशील तर गांडीवरती फटके खाल्ल्याशिवाय तुला शांत करणार नाही. तुला लक्षात ठेव.